महाराष्ट्राच्या एका छोट्या गावात दत्ता देशमुख यांचे घर गावातील सर्वात मोठ्या घरांपैकी एक होते. हे घर केवळ मोठे नव्हते, तर ते प्रेम, आपुलकी आणि एकोप्याचे प्रतीक होते. दत्ता आणि सुमन यांनी आपल्या मुलांना राघव, अशोक आणि रोहन यांना मोठ्या कष्टाने वाढवले. सर्वजण एकाच छताखाली एकत्र आनंदाने राहत होते. देशमुख कुटुंबाच्या स्वयंपाकघराला गावात वेगळी ओळख होती. सकाळी सुमनबाई लवकर उठून गुळ खोबऱ्याचा सुगंध दरवळत असे. त्यांचा मोठा मुलगा राघव वडिलांप्रमाणेच कर्तव्यदक्ष होता, तर मधला मुलगा अशोक वडीलधाऱ्यांचा आदर राखत स्वतःच्या विचारांवर ठाम राहायचा. धाकटा रोहन मात्र आधुनिक विचारांचा होता आणि तो स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करत असे. स्वयंपाकघरात सुमनबाईंची हुकूमत होती, पण त्या प्रत्येकाच्या आवडीनिवडीचा विचार करत सर्वांसाठी काहीतरी खास करायच्या. आई, आज माझ्यासाठी जास्त मसालेदार कर, अशोक म्हणायचा, तर रोहनची मागणी पाश्चात्य शैलीच्या पदार्थांसाठी असायची. संध्याकाळी जेवणाच्या टेबलावर हास्य विनोदांची मैफल रंगायची. सगळेजण गप्पा मारत, एकमेकांचे अनुभव ऐकत आपले नाते अधिक घट्ट करीत असत. पण हे गोड दिवस फार काळ टिकणार नव्हते. जसजसे मुलांची लग्न झाली, घरात तीन सुना आल्या. राघवची पत्नी जयश्री पारंपरिक घरातील मुलगी होती. ती सुमनबाईंसारखीच कामाला हातभार लावायची. अशोकची पत्नी आरती शहरातील मुलगी होती, जिला आधुनिक पद्धतीने स्वयंपाक करण्याची सवय होती. रोहनची पत्नी मेघा शिक्षणाने सॉफ्टवेअर इंजिनियर होती. तिला स्वयंपाकात फारसा रस नव्हता. सुरुवातीला सगळे सुरळीत चालू होते. सुनांना वाटायचे की त्या एकाच कुटुंबाचा भाग आहेत. पण जसजसे दिवस गेले, स्वयंपाकघरात वेगवेगळ्या मतांमुळे वाद वाढू लागला. आई, हे फोडणीचे वरण नको, मला सूपसारखे हलके पदार्थ खायचे आहेत, मेघा म्हणायची. घरातल्या सगळ्यांसाठी स्वयंपाक होतो. प्रत्येकाला त्याच्या आवडीनुसार बनवायचे तर वेगळेच स्वयंपाकघर हवे, जयश्री कधीकधी वैतागून म्हणायची. सुमनबाईंना या वादामुळे फार त्रास होत असे. त्या सगळ्यांना समजावून सांगायचा प्रयत्न करत, पण परिस्थिती हाताबाहेर जात होती. एका वादाच्या ठिणगीमुळे अखेर मोठा निर्णय घ्यावा लागला. तीन सून ठाम राहिल्या की त्यांना स्वतंत्र स्वयंपाकघर हवेच. अखेर दत्तांनी घराचे तीन भाग केले. प्रत्येक सुनेला एक एक स्वयंपाकघर देण्यात आले. हे बघा, एकत्र राहायला हवे, पण स्वयंपाकघर वेगळे असेल तर सगळे सुखी राहतील, दत्ता म्हणाले.
घराचे 3 स्वयंपाकघर तयार झाले. पण त्या निर्णयामुळे घरातील गोडवा हरवला. आता प्रत्येक कुटुंब आपापल्या स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होते. पण त्या एकत्रित जेवणाच्या वेळा मात्र हरवल्या. 3 स्वयंपाकघरांमुळे खर्च वाढला. वीज, गॅस आणि किराणा यावर ताण वाढला. शिवाय आता घरातील लोकांमध्ये संवाद कमी झाला होता. राघव, अशोक आणि रोहन हे आपापल्या संसारात अडकले. सुमनबाई मात्र त्या घराच्या जुन्या आठवणींमध्ये हरवून गेल्या. सुमनबाईंच्या तब्येतीतही बिघाड होऊ लागला. त्या सतत चिंतेत असायच्या. दत्ताजींचे प्रयत्न असफल ठरत होते. एका कौटुंबिक समारंभाच्या वेळी सर्वजण एकत्र आले. जुन्या आठवणींनी त्यांचे मन हलले. सुमनबाईंच्या आजारपणामुळे मुलांना जाणवले की एकत्र राहण्याचा गोडवा काही वेगळाच होता. जयश्री नेहमी पारंपरिक पद्धतीने काम करणारी सून होती. तिला सुमनबाईंच्या सहवासात स्वयंपाक शिकायला आवडायचे. पण 3 स्वयंपाकघरांमध्ये विभाजन झाल्यानंतर तिच्यावर स्वतःच्या कुटुंबाचे ओझे आले. तिला सासरी आलेल्या दिवसांची आठवण झाली. सुमनबाईंसोबत आंबाडीची पिठलं भाकरी करताना ती किती आनंदी असायची. आता मात्र ती रोज विचार करायची, हे घर एकत्र का नाही राहू शकत? तिच्या मनात राघवबद्दल थोडी नाराजी होती. माझा नवरा घराचा मोठा आहे, त्याने मध्यस्थी करायला हवी होती, ती मनाशी विचारायची. पण राघव नेहमी गप्प बसायचा. जयश्रीला कधीकधी वाटायचे की तिला पुन्हा एकत्र राहण्यासाठी काहीतरी पाऊल उचलायला हवे. पण तिला भीती वाटायची, इतर सुनांना वाटेल की मी कुणीतरी मोठं दाखवायचा प्रयत्न करते. आरती आधुनिक होती. तिला स्वयंपाकात फारसा रस नव्हता, पण तिला तिच्या नवऱ्याचे समाधान महत्त्वाचे हवे होते. ती नेहमी म्हणायची, आपण आपल्या पद्धतीने राहू, मला जुन्या गोष्टींमध्ये अडकून राहायचे नाही. ती तिच्या स्वयंपाकघरात वेगवेगळ्या पद्धतीने पदार्थ तयार करत होती. पण तिला जाणवले की एकत्र स्वयंपाक करताना जे प्रेम आणि एकोपा वाटायचा तो आता हरवला आहे. आरतीला नेहमी वाटायचे की मेघा तिच्या स्वयंपाकाच्या पद्धतींवर टीका करते आणि तिची आणि मेघाची वादावादी नेहमी चालू असे. आपल्या वैचारिक फरकांमुळे कुटुंब हरवत चालले आहे. ती कधी एकांतात रडायची. मेघा ही स्वावलंबी स्त्री होती. तिला स्वयंपाकाची आवड नसली तरी ती आपल्या नवऱ्यासाठी काहीतरी वेगळं बनवायचा प्रयत्न करायची. मी काम करणारी स्त्री आहे, मला पारंपरिक बंधनं झेपत नाहीत, ती स्वतःला समजवायची. तिला इतर सुनांमध्ये नेहमीच आपला अपमान होत असल्याची भावना वाटायची. माझ्या स्वयंपाकाच्या शैलीचा आदर का होत नाही, ती रोहनला विचारायची.
घराचे विभाजन झाल्यानंतर मेघा काहीशी सुखावली होती. तिला तिच्या आवडीने स्वयंपाक करण्याचे स्वातंत्र्य मिळाले. पण तिच्या मनात एक रिक्तता होती. घराचे 3 भाग झाले, पण आपल्या मनाचे 3 भाग झाले आहेत का? तिला कधीकधी अपराधी वाटायचे. सुमनबाई घराचे हृदय होत्या. त्या रोजच्या वादामुळे थकल्या होत्या. माझं एवढं मोठं घर एकत्र कसं ठेवू शकले नाही? त्या स्वतःला दोष द्यायच्या. घरातील प्रत्येकासाठी त्या कधी रवा लाडू तर कधी पुरणपोळी बनवायच्या. पण आता त्या फक्त स्वतःसाठी बनवू लागल्या. माझा परिवार एका वेळच्या जेवणासाठीही का एकत्र येत नाही? एके दिवशी त्या सगळ्यांना एकत्र बोलावून म्हणाल्या, मुलांनो, स्वयंपाकघर केवळ स्वयंपाकासाठी नसते, ते कुटुंबाला एकत्र बांधते. आपण पुन्हा एकत्र राहू शकतो का? सुमनबाईंच्या आजारपणामुळे घरातील तीनही मुलांना आणि सुनांना जाग आली. आई आजारी आहे, आपण पुन्हा एकत्र येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. राघव म्हणाला, हो, आईसाठी आपण जुने दिवस परत आणू. अशोकही सहमत झाला. रोहनने पुढाकार घेतला, आपल्याला आता आपल्या स्वार्थापेक्षा कुटुंबाचा विचार करायला हवा. जयश्रीने सुमनबाईंच्या हाताखाली स्वयंपाक शिकले होते. त्यामुळे तिला एकत्र कुटुंबाची किंमत चांगलीच कळत होती. 3 स्वयंपाकघरांमुळे निर्माण झालेल्या तणावाने जयश्रीला अस्वस्थ केले होते. एका रविवारी ती आरती आणि मेघाला बोलावून म्हणाली, आपण स्वतःसाठी स्वयंपाक करत आहोत, पण आपल्या एकत्रित जेवणांमुळे जे नाते जुळले होते ते हरवले आहे. आरती थोडासा गोंधळली, पण शांतपणे म्हणाली, माझ्या स्वयंपाकात काही नवीन करण्याचा प्रयत्न केला तर सर्वांनी त्याला नाक मुरडले. मी वेगळी भूमिका घ्यावी लागली. मेघा नेहमीप्रमाणे थोडी स्पष्ट बोलली, माझ्या दृष्टीने स्वयंपाकाचा विषय महत्त्वाचा नाही, पण मला वाटते आपण एकत्र आले तर आईबाबांना आनंद होईल. जयश्रीने त्यांच्या मतांचा आदर ठेवत प्रस्ताव मांडला, संध्याकाळी एकत्र स्वयंपाक करूया आणि जेवणही एकत्र करूया. हा प्रयोग म्हणून सुरुवात करू. आरती आणि मेघा तयार झाल्या आणि त्यांनी सुमनबाईंना सांगितले की त्या पुन्हा एकत्र स्वयंपाक करायला तयार आहेत. आरतीसाठी हा मोठा बदल होता. तिच्या विचारसरणीत एक प्रकारची आधुनिकता होती, पण घरातील वडीलधाऱ्यांचा सन्मान तिला महत्त्वाचा वाटायचा. माझ्या स्वयंपाकाची शैली थोडी वेगळी आहे, पण मी पारंपरिक पदार्थ शिकायचा प्रयत्न करेन, आरती म्हणाली. सर्वांनी एका रात्री पुन्हा एकत्र जेवणाचा कार्यक्रम ठरवला. सुमनबाईंच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. सगळेजण एकमेकांच्या चुका मान्य करून नवीन सुरुवात करू लागले.
संध्याकाळी एकत्र जेवण होऊ लागली. सुमनबाईंच्या हातचे पदार्थ पुन्हा घरभर दरवळू लागले. कधी जयश्री पुरणपोळी बनवत असे तर आरती नवीन प्रयोग करत असे आणि मेघा देखील आपल्या पद्धतीने काहीतरी बनवायची. घर पुन्हा एकोप्याचे झाले होते. दत्ताजी हसत म्हणाले, स्वयंपाकघर बदलण्यापेक्षा आपण मनं बदलायला हवी होती. त्या दिवशी तिने सुमनबाईंकडून वरण भाताचा पारंपरिक प्रकार शिकला. तिला सुमनबाईंची सहजता आणि प्रत्येकाच्या आवडी लक्षात घेण्याची क्षमता खूप भावली. आरतीला जाणवले की एकत्र राहण्यात खूप मोठा आनंद असतो. ती जयश्रीला आणि मेघालाही मदत करू लागली. मेघाला स्वयंपाक फारसा जमत नव्हता, पण तिच्या नवऱ्यासाठी ती काहीतरी नवीन बनवायचा प्रयत्न करत होती. माझ्या हातचा पदार्थ कुटुंबाला आवडेल का? ती सुमनबाईंकडे विचारायची. सुमनबाईंनी तिचे धाडस वाढवले. पदार्थ चविष्ट असण्यापेक्षा मन लावून बनवलेला असावा. तुझं प्रेम त्यात असेल तर सर्वांना नक्कीच आवडेल. मेघाने पिझ्झा आणि सूपसारखे पदार्थ बनवले आणि सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला. तिने सुमनबाईंना विचारले, आई, मी काही चूक केली तर सांगा, मला शिकायचं आहे. सुमनबाईंच्या मार्गदर्शनाने मेघा कुटुंबात अधिक सामील झाली. एका संध्याकाळी जयश्रीने पुरणपोळी बनवली, आरतीने कोशिंबीर सजवली आणि मेघाने सूप तयार केले. सगळ्यांनी स्वयंपाकासाठी एकत्र काम केले. हे खूप छान वाटतंय. पूर्वीचं वातावरण परत आल्यासारखं वाटतं, रोहन म्हणाला. दत्ताजी शांतपणे सगळ्यांना पाहत होते. तुमचं हे एकत्र काम पाहून खूप समाधान वाटतंय, त्यांनी आनंदाने म्हटलं. त्या दिवशी कुटुंबाने पुन्हा एकदा जाणले की स्वयंपाक फक्त अन्न बनवण्याचा नव्हे, तर नातेसंबंध घट्ट करण्याचा मार्ग आहे. सुमनबाईंच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद दिसू लागला. त्यांना जेव्हा कळले की मुलं आणि सुना आता स्वतःहून एकत्र येत आहेत, तेव्हा त्यांचे हृदय भरून आले. मुलींनो, तुम्ही फक्त एकत्र राहा, बाकी सर्व ठीक होईल, त्या म्हणाल्या. संध्याकाळी त्यांनी सर्वांना एकत्र बसवून सांगितले, आयुष्य खूप छोटं आहे. आपण एकमेकांसोबत वेळ घालवू शकलो तर त्यापेक्षा मोठा आनंद नाही. काही आठवड्यांनी कुटुंबाने पुन्हा एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. 3 स्वयंपाकघरं बंद करण्यात आली आणि जुने एकत्र स्वयंपाकघर पुन्हा सुरू झाले.
सगळ्यांनी मिळून स्वयंपाकघराची साफसफाई केली आणि जुने दिवस परत आणले. आपण परत एकत्र आल्यामुळे घर खरंच घर वाटतंय, अशोक म्हणाला. आणि त्या दिवसापासून देशमुख कुटुंब पुन्हा प्रेम आणि एकोपा यासाठी ओळखले जाऊ लागले. सुमनबाईंच्या शब्दांनी या कथेचा शेवट झाला. स्वयंपाकघर हे हृदयासारखं आहे. जर ते एकत्र असेल तर संपूर्ण घर टिकेल. ही कथा आपल्याला शिकवते की घरातील भांडणं ही तात्पुरती असतात आणि पण प्रेम, आदर आणि एकोपा यांना टिकवणे सर्वात महत्त्वाचे असते. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.